वयाच्या अवघ्या बाराव्या वर्षी थेट राष्ट्रीय स्पर्धेत धडक मारण्याची किमया मराठवाड्यातल्या धाराशिव इथल्या सई गणेश सापते हिने केली आहे. पहिल्यांदाच राज्यस्तरीय स्पर्धेत सहभाग घेत थेट राष्ट्रीय स्पर्धेत धडक मारण्याचा इतिहास सईनं रचलाय. चार ऑक्टोबरपासून गुजरातमधल्या मेहसाना इथल्या सरदार वल्लभभाई पटेल स्टेडियममध्ये चौदा वर्षीय खालील वयोगटात राष्ट्रीय शालेय ज्युडो स्पर्धेत सई सुवर्णपदकासाठी झुंजणार आहे. तालुका, जिल्हा, विभाग आणि राज्यस्तराची अवघड वाट पार करत सई आता थेट राष्ट्रीय स्पर्धेत उतरली आहे. क्रीडा व युवक सेवा संचालनालय आणि महाराष्ट्र ज्युडो संघटनेच्या वतीने बालेवाडी, पुणे येथे चालू असलेल्या राज्यस्तरीय शालेय ज्युडो स्पर्धेसाठी धाराशिवच्या सई सापते हिने सुवर्ण तर आनंदी शिंदे हिने कांस्य पदक पटकावले. यातील सईची राष्ट्रीय शालेय ज्युडो स्पर्धेसाठी महाराष्ट्र संघात निवड झाली आहे. धाराशिव इथल्या जिल्हा ज्युडो प्रशिक्षण केंद्र तुळजाभवानी जिल्हा क्रीडा संकुलनमध्ये अनंत केंद्रे, उदय काकडे, गणेश सापते व मनोज जाधवर यांच्या मार्गदर्शनाखाली सराव करणाऱ्या सईने बत्तीस किलो खालील मुलीच्या वजनी गटातून सुवर्णपदक पटकावलंय. राष्ट्रीय शालेय स्पर्धेत पोहोचणाऱ्या बारा वर्षाच्या चिमुरडीनं फ्री स्टाईलमध्ये प्रतिस्पर्धकांना अवघ्या तीस ते चाळीस सेकंदात मॅटवर अक्षरशः लोळवलंय. तिची ही कामगिरी पाहता यावर्षी राष्ट्रीय शालेय स्पर्धेत सई ही महाराष्ट्राला सुवर्ण पदक मिळवून देईलच, असा विश्वास तिच्या प्रशिक्षकांकडून व्यक्त केला जातोय. धाराशिवसारख्या जिल्ह्यात जिथं सुविधांचाही अभाव आहे, तिथून कारकिर्दीला सुरुवात करणाऱ्या सईनं आत्मविश्वास आणि मेहनतीच्या जोरावर राष्ट्रीय स्पर्धेत मारलेली ही धडक क्रीडाप्रेमींसाठी प्रेरणादायी ठरणार आहे. Bureau report, news state Maharashtra.